श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Swami Krupa चॅनेलवर आपलं स्वागत आहे. भक्त हो, आज स्वामींच्या कृपेने मला एक संदेश मिळाला आहे जो फक्त तुझ्यासाठी आहे. ज्या काळात तू आहेस, तुझ्या मनातील विचार, गोंधळ आणि चिंता या सर्वांवर हा संदेश आहे. स्वामी समर्थ यांच्या कृपेने हे संकेत मला मिळाले. ते तुला मार्ग दाखवण्यासाठी आहेत. फक्त चेतना जागृत करण्यासाठी थोडा शांत बस आणि शांत मनाने ऐक. हा संदेश तुझ्या भूतकाळासाठी आहे, दोष काढण्यासाठी नाही, जखम कुरतडण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी, स्वीकारण्यासाठी आणि मुक्त होण्यासाठी आहे. तुझ्या भूतकाळात एक काळ असा होता की तू सगळ्यांसाठी होता. तू ऐकून घेत होता, पण तुला कोणी ऐकत नव्हतं. तू दुसऱ्यांचे अश्रू पुसत होता, पण तुझे अश्रू कोणी पाहिलेच नाही. तू एकटे होता, भावनिक होता. तुझ्या भावना तुझ्यावरच राज्य करू लागल्या. तुझ्या भूतकाळात तू एखाद्याला जास्तच मनापासून प्रेम दिलंस, एखाद्याच्या दुःखात स्वतःला विसरलंस. ते स्वतःला बदलतील अशा आशेवर राहिला. स्वतःला झिजवलंस, पण त्यांना तुझ्या मनातलं समजलंच नाही. तू आत खूप बोलत होता, पण बाहेर शांत दिसत होतं. लोकांना वाटायचं तू ठीक आहेस, पण आतमध्ये असुरक्षितता, भावनिक गोंधळ, एकटेपणा, ओळख हरवलेली अवस्था, आत्म्याची सवय. तुझ्या भूतकाळात एक चुकीची समज होती. मी जास्त दिलं तर नातं टिकेल. पण प्रेम देणं आणि स्वतःला संपवणं यात फरक असतो. काळजी आणि आत्मत्याग यात सीमा असते. ही सीमा तू ओलांडली. कोणीतरी तुझ्या समजूतदारपणाचा फायदा घेतला. तुझ्या शांततेला दुर्बलता समजलं, तुझ्या प्रेमाला हक्क समजलं आणि तू फक्त सहन करत राहिला. स्वतःकडे दुर्लक्ष केलंस. भूतकाळात तू विचार केला नाहीस की स्वतःला काय वाटत आहे, स्वतःला काय हवं, सुखी आहे का? तुझं लक्ष कायम दुसऱ्यावर होतं. तू शरीराने थकले नव्हता, तू भावनिक थकले होता. सतत समजून घेणं, सतत माफ करणं, सतत ॲडजस्ट करणं यामुळे तुझं मन थकलं होतं. तुझ्यामध्ये प्रेम कमी नव्हतं, तुझ्यात शक्ती कमी नव्हती, तुझ्यात दयाळूपणा कमी नव्हता. फक्त तू तो चुकीच्या ठिकाणी खर्च करत होता. तू जे केलंस ते प्रेमापोटी केलंस, अज्ञानातून नाही, वाईटपणातून नाही. हे अनुभव तुझ्या आत्म्याला शिकवण्यासाठी होते. स्वामी समज देतात, जिथे तुझ्या भावनांची कदर नाही तिथे तुझं अस्तित्व कमी करू नकोस. भूतकाळात तू स्वतःला विसरलास, म्हणूनच पुढचा काळ तुला स्वतःकडे परत आणण्यासाठी आहे. भूतकाळातून मुक्त होण्यासाठी वाक्य आज मनात म्हणा. मी जे दिलं ते प्रेम होतं आणि प्रेम कधीच वाया जात नाही. तुझा भूतकाळ वेदनेचा होता, पण तो व्यर्थ नव्हता. तो तुला पुढच्या प्रकाशासाठी तयार करत होता. तुझ्या आतलं दडपलेलं हास्य, विसरलेला आनंद, नैसर्गिक उत्साह हे सगळं पुन्हा जागे होत आहे. लहान गोष्टी सुख देतात. शांतता भारी वाटते. स्वतःसोबत वेळ घालवायला आवडतं. हा आंतरिक आनंद आहे, जो कोणावर अवलंबून नाही. स्वतःला स्वीकारणं. जशी आहात तसेच स्वतःला स्वीकार. तुला परिपूर्ण व्हायची गरज नाही, फक्त खरं राहायचं आहे. ऊर्जा परत येते. अलीकडे तू जाणवत असेल, थोडी प्रेरणा, काहीतरी नवीन करण्याची इच्छा. लोक तुझ्याकडे ओढले जातात, कारण प्रकाश असलेली व्यक्ती अंधारात उठून दिसते. स्वतःला दोष देत नाही. प्रत्येक गोष्टीची जबाबदारी स्वतःवर घेत नाही. सोडून देत आहेस हे शिकत आहेस. ही खरी मोकळीक आहे. स्वामी सांगतात, मी तुला अंधार दाखवला, जेणेकरून प्रकाशाची किंमत कळावी. आज जो प्रकाश तुला जाणवत आहे, तो तुझ्या तपश्चर्येचे फळ आहे. आता तुझ्या आयुष्यात जे सुरू आहे ते तात्पुरतं नाही. हा काळ आत्मशक्ती जागवतो. आत्मसन्मान वाढवतो. पुढच्या टप्प्यासाठी तयार करतो. स्वतःसाठी आजच वाक्य मनात म्हणा, मी प्रकाश आहे. आणि प्रकाश लपवता येत नाही. हा वर्तमान काळ बरा होण्याचा आहे, स्वतःला पुन्हा ओळखण्याचा आहे आणि हे सगळं तू योग्य वेळेला अनुभवत आहेस. क्षणभर शांत बस. मनात चाललेला आवाज थांबव आणि मनाशी म्हण, आता मी माझ्या आयुष्याचा निर्णय स्वतः घेणार आहे. हा संदेश भविष्य सांगण्यासाठी नाही, तर भविष्यात तुम्ही कसे बनाल हे समजवण्यासाठी आहे. म्हणजे आता तुझं आयुष्य भावनांवर नाही, तर शहाणपणावर चालेल. तू लगेच इमोशनल होणार नाही. प्रत्येक गोष्टीला लगेच रिॲक्शन देणार नाही. कोणाच्या शब्दांनी लगेच मनाला लावून घेणार नाही, कारण तू भावना अनुभवली आहे. पण त्या तुझ्यावर राज्य करणार नाहीत. शिकलेले असाल, इथेपर्यंत ठीक आहे, पुढे नाही, हे माझं काम नाही, हे मला मान्य नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाही म्हणायला शिकलेले असाल. भविष्यात तुझे शब्द गोंधळलेले नसतील.
भीतीतून येणारे नसतील, माफी मागणारे नसतील. ते असतील स्पष्ट, शांत, आत्मविश्वासाने भरलेले. लोक तुला सिरियसली घ्यायला लागतील. चुकीचं आणि बरोबर यात तू फरक ओळखशील. कुणाचं दुःख पाहून चुकीला समर्थन देणार नाही. स्वतःवर अन्याय होऊ देणार नाहीस. हे आत्मसन्मानाचं राज्य असेल. भ्रम संपलेला असेल. तू आता कोणावरही आंधळा विश्वास ठेवणार नाही. भविष्यात तू कृती पाहशील, शब्द नाही. सातत्य पाहशील, वचने नाही. सत्य पाहशील, कथा नाही. हा मोठा बदल आहे. हा राजा बाहेरचा माणूस नाही. हा तूच आहेस, भविष्यातली तू. भविष्यातली तू स्वतःच्या निर्णयाची जबाबदारी घेणारी, स्वतःला वाचवणारी, स्वतःसाठी उभे राहणारी. तू आता विक्टिम नसशील. तू निर्णय घेणारी असशील. शांत पण मजबूत. पण तो निर्दयी नाही. तूही भविष्यात शांत असशील, पण कमजोर नाही. समजूतदार राहशील, पण वापरले जाणारी नाही. हे संतुलन आहे. तू स्वतःला एक्सप्लेन करत बसणार नाहीस. प्रत्येकाला खुश ठेवायचा प्रयत्न करणार नाही. चुकीचं वागणं सहन करणार नाही, कारण स्वतःला ओळखलेले असाल. एकटेपणा पण स्वातंत्र्य. सत्याची वाट नेहमी गर्दीची नसते. भविष्यात तुला एकटेपणा चालेल, पण अपमान चालणार नाही. पण खोटं नातं नाही. स्वामी म्हणतात, मी तुला भावनिक केलं जेणेकरून तू करुणा शिकशील आणि आता मी तुला शहाणं करतोय जेणेकरून तू स्वतःला वाचवशील. हे भविष्य तुझ्या आत्मसंरक्षणाचं आहे. भविष्याचा आत्ममंत्र आजपासून मनात ठेव, मी शांत आहे, पण कमकुवत नाही. तू वेदनेतून गेला म्हणून तुझ्यात समज आली आणि समज आली म्हणून आता तुझ्यात ताकद आहे. तुझं भविष्य शांत, स्पष्ट आणि सुरक्षित आहे. स्वामी भक्त हो, हा संदेश इथंपर्यंत ऐकला असाल तर स्वामींनी तुम्हाला सोडलेलं नाही. तुमचा भूतकाळ संपला आहे, वर्तमान तुम्हाला बरे करत आहे आणि भविष्य तुम्हाला सुरक्षित करत आहे. आज काही बदलायचा प्रयत्न करू नका. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. हा संदेश मनात ठेवा आणि शांतपणे म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा संदेश तुमच्या मनाला लागला असेल तर समजा स्वामी तुम्हाला सांभाळत आहेत. हे शब्द माझे नाहीत, हे स्वामींचे संकेत आहेत. असेच संकेत ऐकायचे असतील तर या शांत भक्तिमय प्रवासात माझ्यासोबत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.